रसिक हो नमस्कार. कवयित्री सरिता कलढोणे यांची अप्रतिम गझल ही रात चांदण्यांची पाहून घे जरा तू. अभिवाचन Umesh Shinde. ही रात चांदण्यांची पाहून घे जरा तू, ही रात चांदण्यांची पाहून घे जरा तू, या जागत्या मिठीला वाहून घे जरा तू. ही रात चांदण्यांची पाहून घे जरा तू, या जागत्या मिठीला वाहून घे जरा तू. गेले उडून घरटे नाही जरी ठिकाणा, गेले उडून घरटे नाही जरी ठिकाणा, माझ्याच हृदयाशी राहून घे जरा तू. गेले उडून घरटे नाही जरी ठिकाणा, गेले गेले उडून घरटे नाही जरी ठिकाणा, माझ्याच हृदयाशी राहून घे जरा तू. होतील कैक कावे छळण्यास वादळांचे, होतील कैक कावे छळण्यास वादळांचे, पंखातल्या जखमा साहून घे जरा तू. ही रात चांदण्यांची पाहून घे जरा तू. होतील कैक कावे छळण्यास वादळांचे, होतील होतील कैक कावे छळण्यास वादळांचे, पंखातल्या जखमा साहून घे जरा तू. सावर स्वतःस वेडे गेलो न दूर कोठे, सावर स्वतःस वेडे गेलो न दूर कोठे, हृदयी तुझ्याच आहे पाहून घे जरा तू. ही रात चांदण्यांची. सावर स्वतःस वेडे गेलो न दूर कोठे, सावर सावर स्वतःस वेडे गेलो न दूर कोठे, हृदयी तुझ्याच आहे पाहून घे जरा तू. परतून यायची ना ही वेळ रंगलेली, परतून यायची ना ही वेळ रंगलेली, आनंद चांदण्यांशी न्हावून घे जरा तू. ही रात चांदण्यांची पाहून घे जरा तू.
या जागत्या मिठीला वाहून घे जरा तू. परतून यायची ना ही वेळ रंगलेली, परतून यायची ना ही वेळ रंगलेली, आनंद चांदण्यांशी न्हावून घे जरा तू, ही रात चांदण्यांची पाहून घे जरा तू. खूप धन्यवाद.